नमस्कार रसिक मित्र हो, golden era Hindi film song आपल्या उपक्रमामध्ये आज आपण एकोणीसशे एकाहत्तर या वर्षातील काही लोकप्रिय गाण्यांच्या आठवणी करूया. हे चित्रपट म्युझिकली सुपरहिट होते आणि त्यातील कलाकारांच्या अभिनयाच्या दृष्टीने सुद्धा सुपर डुपर असे हिट लोकप्रिय चित्रपट म्हणून हे चित्रपट आजही आपल्या सगळ्यांना आठवतात, आपल्या सगळ्यांचे आवडते आहेत. आणि एकोणीसशे एकाहत्तर हा तसा राजेश खन्ना युगाचा आरंभ झालेला होता. आर डी बर्मन, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या संगीताने हे वर्ष गाजण्यास सुरुवात झालेली होती. तर बघूया आपण हे कोणते कोणते सिनेमा आणि त्यातील गाण्याच्या आठवणी करूया. सुरुवात करूया एकोणीसशे एकाहत्तरचा चित्रपट हरे राम हरे कृष्ण. निर्माता देवानंद होता, या सिनेमाचा दिग्दर्शकही देवानंद होता. यामध्ये देवानंद, मुमताज आणि झीनत अमान ही त्यावेळीची नवतारका होती. तर हरे राम हरे कृष्ण हा म्युझिकली सुपरहिट ठरलेला चित्रपट. आर डी बर्मन यांचं संगीत, गीतकार होते आनंद बक्षी. आणि यातलं गाणं आपण आठवूया किशोर कुमारचं. पडद्यावर देवानंद, झीनत अमान आणि त्यावेळीच्या नव्या पिढीचं दर्शन आपल्याला त्या त्या अवतारामध्ये होतं. तर एक गीत आहे, देखो ओ दीवानो तुम ये काम ना करो, देखो ओ दीवानो तुम ये काम ना करो, राम का नाम बदनाम ना करो, बदनाम ना करो, देखो ओ दीवानो. आणि यातलं सगळ्यात लोकप्रिय ठरलेलं ट्रेंड सेटर गाणं आशा भोसले यांच्या आवाजात, पडद्यावर झीनत अमान आणि हे गाण्याचे बोल आहेत, दम मारो दम मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम, हरे कृष्ण हरे राम, दम मारो दम. आशा भोसले आणि कोरस यांच्या आवाजात हे गीत खूप गाजलेलं आहे, आजही तेवढंच लोकप्रिय आहे. या एकोणीसशे एकाहत्तरमधला आणखीन एक लोकप्रिय चित्रपट शर्मिले. संगीतकार एस डी बर्मन, गीतकार नीरज यांच्या कामगिरीने शर्मिले हा म्युझिकली हिट ठरला. यामध्ये नायक शशी कपूर आणि डबल रोलमध्ये नायिका राखी अशा भूमिका होत्या. यातलं दो पैलू दो रंग दो गीत अशा श्रेणीतलं हे गीत किशोर कुमार आणि लताजी या दोघांच्याही आवाजात आहे आणि ते पडद्यावर वेगळ्या वेगळ्या सीनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. यातलं हे गीत आहे किशोर कुमारच्या आवाजातलं, खिलते हैं गुल यहाँ, खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को मिलते हैं दिल यहाँ, मिल के बिछड़ने को खिलते हैं गुल यहाँ. आणि एकोणीसशे एकाहत्तरचाच आणखीन एक सुपरहिट म्युझिकल कारवां, जितेंद्र, आशा पारेख, अरुणा इराणी यांच्या प्रमुख भूमिका खूप गाजल्या. संगीतकार आर डी बर्मन आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी. लता मंगेशकर, मोहम्मद रफी, आशा भोसले यांच्या आवाजातली सगळी गाणी खूप गाजलेली आहेत, आजही ती आवडीने ऐकली जातात. यातलं लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं हे सुपर म्युझिकल ड्युएट सॉन्ग आहे. पडद्यावर जितेंद्र आणि आशा पारेख दिसतात आपल्याला. कितना प्यारा वादा है, कितना प्यारा वादा है इन मतवाली आँखों का, इस मस्ती में सूझे ना क्या करूँ डालूं हाथ मोहे संभाल, ओ साथिया ओ बेलिया, कितना प्यारा वादा है इन मतवाली आँखों का. आणि दुसरं आशा भोसले आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं, पडद्यावर आपल्याला जितेंद्र, आशा पारेख आणि अरुणा इराणी हे कलाकार दिसतात. अरे हो गोरिया कहाँ तेरा देस रे, गोरिया कहाँ तेरा देस रे, अरे हो गोरिया कहाँ तेरा देस रे, गोरिया कहाँ तेरा देस. आणि एकोणीसशे एकाहत्तरचा सुपरहिट म्युझिकल सुपरस्टार राजेश खन्नाचा पिक्चर गाजलेला हाथी मेरे साथी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. यामध्ये राजेश खन्ना आणि तनुजा ही जोडी होती आणि किशोर कुमारचं गीत चल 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 मेरे साथी ओ मेरे हाथी, चल ले चल खटारा खींच के, चल यार धक्का मार, बंद है मोटर कार, चल यार धक्का मार, चल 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 मेरे साथी ओ मेरे हाथी, चल ले चल खटारा खींच के. पडद्यावर राजेश खन्ना हिरोचा साथी हाती आणि कारमध्ये तनुजा, राजेश खन्ना हे गाणं गाताना आपल्याला दिसतात. यानंतरचा आणखीन एक म्युझिकल सुपरहिट ठरलेला पिक्चर जो धर्मेंद्र आणि विनोद खन्ना या दोघांच्या अभिनयाने गाजलेला डाकू चित्रपट ज्याला म्हणून राज खोसला यांचा हा चित्रपट होता. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गीतकार आनंद बक्षी. यामध्ये नर्तिका अभिनेत्री लक्ष्मी छाया यांना लता मंगेशकर यांची गाणी, यांच्या आवाजातली गाणी पडद्यावर चित्रित झालेली खूप लोकप्रिय झालेली आहेत. धर्मेंद्र, आशा पारेख, लक्ष्मी छाया, विनोद खन्ना या कलाकारांचा तगडा अभिनय हे मेरा गाव मेरा देश या चित्रपटाचं वैशिष्ट्य होतं. तर गाण्याची आठवण करूया लता मंगेशकर यांच्या आवाजातलं मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, जाम दिया जाए के जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए. आणि हा आणखीन एक गाणं सीन आहे जत्रेचा आणि त्यामधला क्लायमॅक्स पॉईंट असल्यासारखं हे गाणं खूप चित्तथरारक आणि उत्सुकता वाढवणारं होतं. पडद्यावर धर्मेंद्र, विनोद खन्ना, लक्ष्मी छाया आणि इतर सहकलाकार दिसतात. हाय शर्माऊं हाय शर्माऊं, किस किस को बताऊं, ऐसे कैसे मैं बताऊं, सबको बताऊं अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ, हाय शर्माऊं किस किस को बताऊं, ऐसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ. तर एकोणीसशे एकाहत्तरच्या काही सुपरहिट चित्रपटांची सुपरहिट गाण्याच्या आठवणी आपण या एपिसोडमध्ये केल्या. एपिसोड कसा वाटला आपल्या अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये अशाच काही गाण्याच्या आठवणीसहित. नमस्कार. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.